नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि सर्व माझी ऑडियन्स, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर काल आपल्या चॅनलवर व्हिडिओ आला की संक्रांतीपूर्वी 3000 रुपये प्रत्येक लाडकीला मिळणार, असेच अपडेट संपूर्ण आपण सोशल मीडियावर बघतच असाल. परंतु आज 13 तारीख आहे आणि आता जवळजवळ 13 तारीख आजची, म्हणजे आजचा दिवस पूर्ण जवळजवळ संपण्यात आलेला आहे. परंतु आले का पैसे लाडक्या बहिणींना 3000 रुपये डिसेंबर आणि जानेवारीचे? कारण की म्हणजे खूप ठिकाणी होतं आणि भरपूर अशा न्यूज चॅनल्समध्ये हीच बातमी झळकत होती की लाडक्या बहिणींना आता 3000 रुपये मिळणार आहेत. नोव्हेंबरचा तर हप्ता काही काही बहिणींना आलेला आहे, पण डिसेंबर आणि जानेवारीचे 3000 मिळणार असेच अपडेट न्यूज चॅनल्सवर पण होते आणि सोशल मीडियावर पण भरपूर ठिकाणी हे व्हिडिओज बघायला मिळत होते. परंतु काय आहे सत्य अपडेट, मिळणार आहे का, कधी मिळणार, किती मिळणार आणि काय झाले, सत्य अपडेट काय आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. लाडक्या बहिणी, तुम्ही कशा आहात? तुम्ही मला कमेंट करा की तुम्ही तुमची तक्रार नोंदवली का? जिथे मी तुम्हाला सांगितलं होतं की जर तुमची eKYC चुकली असेल किंवा eKYC राहिली असेल किंवा तुमची eKYC अपूर्ण असेल किंवा तुम्ही eKYC केलीच नसेल तर तुम्ही तक्रार नोंदवली का? मला कमेंट करा हं ताई. बघा लाडक्या बहिणी, काय आहे माहिती का, आता आज आहे शेवटचा दिवस. कशाचा? प्रचार. प्रचार आज थांबणार, म्हणजे संध्याकाळपर्यंत हा प्रचार थांबलेला असेल. म्हणजे जेव्हा आपला हा व्हिडिओ संध्याकाळी 7 वाजता येईल तोपर्यंत थांबलेला असेल. बघा, कारण की आज उद्या संक्रांत आहे आणि आता प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आज प्रचाराच्या तोफा पूर्ण थंड होतील. तर लाडक्या बहिणी बघा काय आहे अपडेट, आपण आता बघूया. हं, आपले ॲक्च्युली जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितले होते की आम्ही लाडकीला संक्रांतीपूर्वीच 3000 रुपये देऊ. बघा काय आहे अपडेट, लाडकी बहीण योजनेचा लाभ अग्रिम स्वरूपात देण्यास मज्जाव. कारण की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही ही योजना ही जुनी आहे, आम्ही काही नवीन योजना नाही सुरू केलेली आहे, तर लाडक्या बहिणींना आम्ही 3000 रुपये देणार, आचारसंहिता जरी असली तरीसुद्धा, कारण की सण आहे उद्या, म्हणून लाडकीला आम्ही 3000 रुपये देत आहोत, असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितले होते. परंतु काय आहे तर बघा, हे काय, लाभार्थी न निवडण्याचे राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश भारती. तर निवडणूक आयोगाला विरोधी पक्षाने पत्र लिहिलं आणि सांगितलं की आता इलेक्शन असल्यामुळे लाडक्या बहिणींना पैसे देऊ नका, असं विरोधी पक्षाने सांगितले, पत्र लिहिलं कोणाला, निवडणूक आयोगाला. त्यामुळे लाडक्या बहिणींना जे 3000 रुपये येणार होते संक्रांतीपूर्वी ते आता म्हणजे थांबविण्यात आले, कारण की नवे लाभार्थी न निवडण्याचे राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश हे आलेले आहेत. परंतु महाराष्ट्र सरकारचं म्हणणं पडलं, श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणाले की ही योजना आम्ही आधीपासूनच आणलेली आहे, आम्ही नव्याने काही करत नाही आहे आणि दर महिन्याला आम्ही हप्ते देत आहोत, त्यामुळे नवीन काही सुरू करत नाही आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ अग्रिम स्वरूपात देण्यास मज्जाव. तर अशा पद्धतीने हा निवडणूक आयोगाने निर्णय घेतला की लाडक्या बहिणींना हप्ता हा आत्ता देऊ नका. म्हणजे आता उद्या संक्रांत आहे आणि 15 तारखेला निवडणुका होतील, 16 तारखेला 16 जानेवारीला मतदानाचा निकाल लागेल आणि मग नंतर 17 तारखेला माझ्या लाडक्या बहिणींना पैसे येऊ शकतात, जे काही आहे तुमचे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी. तर आता सरकार तुम्हाला 4500 रुपये देतात की 3000 रुपये देणार, किती देणार याकडेही माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले आहे. कारण की नोव्हेंबरचा हप्ता काही काही ठिकाणी वितरण झालेले आहे, जसं की पुणे, मुंबई उपनगर, नाशिक, आपलं हे संभाजीनगर, भरपूर ठिकाणी वितरण झालं, पण संपूर्ण 100% वितरण नाही झालं नोव्हेंबर महिन्याचं. त्यामुळे लाडक्या बहिणी वाट बघत आहेत. तर लाडक्या बहिणी चिंता करू नका, जाऊ द्या. आता आजची 13 तारीख आली ना, 14, 15 आणि 16 अजून 3 दिवस आपल्याला थांबावं लागेल. तर कारण की आज तर कोणालाच काहीच हप्ते मिळालेले नाही असेच दिसत आहे, कारण कोणाचीही कमेंट आलेली नाही. तर लाडक्या बहिणी एवढे आपण थांबलो, अजून 3 दिवस थांबूयात आणि लवकरात लवकर मग लाडक्या बहिणींना 17 तारखेपासनं वितरण सुरू होणार आहे असं आपण आशा करूया. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला सर्व अपडेट कळालेच असेल की काय आहे सत्य.